Aawaz Maharashtracha.
नवी मुंबईतील घणसोली गावातील नवघर आळी येथील हेमलता कैलास पाटील या महिलेला रक्तातील पेशींचे प्रमाण कमी झाल्याच्या आजारामुळे घणसोली सेक्टर 8 येथील युनिव्हर्स नावाच्या खाजगी रुग्णालयात बुधवारी 22 जानेवारी रोजी दाखल करण्यात आले होते. त्याच रात्री सदरील रुग्ण महिलेला जास्त त्रास झाल्याने तेथील रुग्णालयाच्या संबंधित डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तिला गोळी दिली होती. त्यानंतर काही वेळातच डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे हेमलता पाटील हिचा मृत्यू झाल्याने तिच्या नातेवाईकांनी डॉक्टर विरोधात तक्रार केली आहे. डॉक्टरांना आपण देवदूत म्हणतो, मात्र कधीकधी डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे रुग्णांचा जीव दगावण्याचे प्रकारही घडले आहेत. असाच काही प्रकार घणसोली गावात बुधवारी घडलेला आहे. मयत महिलेच्या नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार घणसोली गावात नवघरआळी येथे राहणारी हेमलता कैलास पाटील हिच्या रक्तातील पेशींचे प्रमाण कमी झाल्याच्या आजारामुळे बुधवारी 22 जानेवारी रोजी दुपारी घणसोली गावातील चर्चमागे असलेल्या युनिव्हर्स मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. त्याच दिवशी रात्रीच्या सुमारास तेथील उपस्थित डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार एक गोळी देण्यात आल्याने काही मिनिटातच तिची प्राणज्योत मालवली आणि मृत झाल्याचे घोषित करण्यात आले. त्यानंतर संतप्त झालेल्या नातेवाईकांनी डॉक्टरला चोप देत जाब विचारला. त्यानंतर नातेवाईकांनी डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्यामुळे रबाले पोलिसात तक्रार केली आहे. तिच्या मृत्यूला युनिव्हर्स रुग्णालयाचा डॉक्टर कारणीभूत आहेत असा ठपका मृताच्या नातेवाईकांसह गावातील लोकांनी लावला आहे. दोषी हलगर्जी डॉक्टरवर कारवाई करावी आणि न्याय द्यावा यासाठी रबाले पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल करण्यात आली आहे. आता या मृत्यूची उच्चस्तरीय चौकशी करून या परिवाराला न्याय द्यावा अशी मागणी या परिसरातील आणि गावातील नागरिक करत आहेत. दरम्यान आज सकाळी 23 जानेवारीला तिचा मृतदेह घणसोली येथील युनिव्हर्स रुग्णालयातून पोस्टमॉर्टमसाठी नवी मुंबई महापालिकेच्या वाशी रुग्णालयात नेण्यात आला.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी Aawaz Maharashtracha या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.